मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे हे मुंबईला पदयात्रेद्वारे निघालेत. काल रात्री वाघोली येथील मुक्काम उरकून त्यांनी मुंबईच्या दिशेने कूच केली. आज त्यांचा लोणावळ्यात मुक्काम असणार आहे. तत्पूर्वी पुण्यात आरपीआयचे नेते माजी उपमहापौर डॉक्टर सिद्धार्थ धेंडे यांनी जरांगे यांचे येरवड्याच्या चौकात जंगी स्वागत केले. धेंडे यांनी जरांगे यांना भगवान गौतम बुद्धांची मूर्ती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा देऊन त्यांचं स्वागत केलंय. यावेळी मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे अशी घोषणाबाजी देखील कार्यकर्त्यांनी केली. आंदोलनातील कार्यकर्त्यांना आरपीआयच्या वतीनं पाणी, अल्पोपहाराचं वाटपही करण्यात आलं.
मराठा समाजाला आरक्षण, मराठा समाजाला न्याय, मराठा समाजाला न्याय. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, राजश्री शाहू महाराजांचा, राजश्री शाहू महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, अण्णाभाऊ साठेंचा. मराठा समाजाला आरक्षण, मराठा समाजाला आरक्षण, मराठा समाजाला आरक्षण.